नमस्कार, माझ्या अंतरंगामध्ये मी प्रमिला पुन्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. तर असं झालं की 2 दिवसापूर्वी मी एक व्हिडिओ टाकला होता आणि त्याच्यात एका ताईने असा प्रश्न विचारला होता की कॉपीराईट क्लेम माझ्या चॅनेलवर आला आहे का बघा. तर कॉपीराईट क्लेम हा चॅनेलवर आला आहे की नाही हे बघण्यासाठी आपल्याला प्रत्येक यूट्यूबरला एक ॲप आहे YT studio नावाचं, ते ॲप प्ले स्टोअरमधून डाउनलोड करून घ्यावं लागतं. आता कॉपीराईट क्लेम कधी येतो? 100% गॅरंटीने सांगते की जर तुमचं स्वतःचं कंटेंट्स असेल तर कॉपीराईट क्लेम येत नाही. त्याच्यात थोड्याशा दक्षतेनं आपण कॉपीराईट क्लेम येणार नाही याची काळजी घेऊ शकतो. ती अशी की लहान मुलांना हर्ट करणे, जनावरांना हर्ट करणे, म्हणजे इजा पोहोचवणारे अशा प्रकारचं काय असेल तरी देखील आपल्याला स्ट्राईक येतो, म्हणजे आपल्याला वॉर्निंग येते आणि हा व्हिडिओ टाकायला आपल्याला गुगल परमिशन देत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे कुठं ॲक्सिडेंट झाला असेल किंवा असं की ज्यानं माइंड असं डिस्टर्ब होईल आणि जे समाजात जो समूह असतो त्या समूहाला मानसिकदृष्ट्या म्हणजे हर्ट केलं जाणं किंवा मानसिकदृष्ट्या तो व्यक्ती असा कन्वर्ट होईल वाईट विचारांच्याकडे असं असेल तरी देखील आपल्याला वॉर्निंग येते. आणि म्हणजे खूप अशा पुढं पुढं गोष्टी याच्यात अंतर्भूत आहेत, त्याच्यासाठी आपण चॅनेलवर अनेक व्हिडिओ आहेत ते बघू शकतो. दुसरी गोष्ट म्हणजे कॉपीराईटसाठी आपण जर एखादा आपल्याला आता फेसबुकला, इन्स्टाला जर एखादं आपल्या व्हिडिओशी रिलेटेड काही डाउनलोड करायचं असेल, आपलं हे करून घ्यायचं असेल आणि जर आपल्याला वापरायचं असेल व्हिडिओमध्ये तरी देखील आपण त्याचा लोगो वगैरे वापरला तर आपल्याला कॉपीराईट क्लेम येऊ शकतो. दुसरं म्हणजे यूट्यूबनं जे गाणी दिलेली असतात आपण शॉर्ट बनवण्यासाठी तीच गाणी आपण वापरायची. दुसरी जर तुम्ही गाणी वापरायला लागला तर म्हणजे डाउनलोड करून काइन मास्टर असेल किंवा VN सारखे जे ॲप असतात त्याच्यात जाऊन जर करत असाल तर कॉपीराईट क्लेम येऊ शकतो. तर आपण डाउनलोड करताना शक्यतो आपल्याला यूट्यूबनं ज्या गाण्याचे सजेशन दिले तीच गाणी आपण वापरायची, त्याहून जादा आपण मनाचं काही वापरायचं नाही, त्यामुळं देखील कॉपीराईट येऊ शकतो. तसंच दुसऱ्याचा कंटेंट्स आपण वापरताना खूप काळजी घ्यावी लागते, त्यामुळे शक्यतो कुणाचा कंटेंट्स न वापरलेलं सगळ्यात बेस्ट. स्वतःचा कंटेंट्स वापरला तर सर्वाधिक चांगला आहे. स्वतःचंच वापरा आणि स्वतःच ते व्हिडिओ दाखवा आणि त्याच्यावरती बेस्ट परफॉर्मन्स देण्याचा आपण प्रयत्न करायला पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे एखादं चित्र असेल ते सुद्धा कॉपीराईट ठरू शकतं. एखादा कार्यक्रम असेल, आता अंधश्रद्धा पसरवणारी एखादी गोष्ट असेल तरी देखील आपल्याला यूट्यूब वॉर्न करू शकतं. आणि यूट्यूबच्या जे आपण कॉपीराईटसाठी काॅपीराईट येऊ नये म्हणून जे काही अटी आणि नियम आहेत ते आपल्याला जर इंग्लिशमध्ये वाचता येत नसतील तर आपण एखाद्या यूट्यूबवरचा व्हिडिओ पाहायचा आणि म्हणजे एखाद्याच बघायचा नाही, 3, 4, 7, 8, 10 असे बघायचे आणि ते नियम कसे आहेत ते आपल्याला समजू शकतील. कारण बऱ्याच अशा लेडीज असतात की त्यांना त्यांच्या मुलाने किंवा मुलीनं किंवा शेजारच्या एखाद्या ओळखीच्या मुलानं किंवा मिस्टरांनी ते चॅनेल सुरू करून दिलेले असतात आणि त्याच्यातल्या बऱ्याच गोष्टी आपल्याला माहीत नसतात, तर त्या आपण वारंवार माहिती करून घ्यायची असतात, कारण बदल होत असतात, नियम बदलत असतात. त्यामुळं गाईडलाईनच्या अंडर राहून जर आपण व्हिडिओ केले तर सगळ्यात बेस्ट असं मी इथं सजेस्ट करू शकते. तसंच एखाद्या गोष्टीची जाहिरात आपल्याला करता येत नाही आपल्या चॅनेलच्या माध्यमातून, त्यासाठी जाहिरातीसाठी आपल्याला आपल्याच व्हिडिओच्या मध्ये यूट्यूबनं जाहिराती टाकलेल्या असतात, त्याचे आपल्याला ते पैसे देखील देतात. तर स्वतःहून आपण कुठल्या प्रोडक्टची आपल्या स्वतःच्या चॅनेलवर जाहिरात करायची काही गरज नाही. तुमचं स्वतःचं दुकान असेल किंवा स्वतःचं काय म्हणजे प्रोडक्ट वगैरे असेल तर तो मुद्दा आपण थोडाफार दाखवू शकतो. ऑनलाईन सॉरी लाईव्ह वगैरे घेऊन आपण आपल्या मालाची वगैरे जाहिरात आपण करू शकतो, परंतु ते स्वतःचं कंटेंट असतं, स्वतः तुम्ही त्याचे मालक असता. तर अनेक व्हिडिओ बघा, जर आता 2 वर्षाचे, 4 वर्षापूर्वी, 8 वर्षापूर्वीचे व्हिडिओ आहेत आणि त्याच्यात गाईडलाईन दिल्यात, तर ते व्हिडिओ आपल्याला उपयोगाचे नाहीत, कारण दरवर्षी नवनवीन काहीतरी नियम येत असतात, दरवर्षी कायदे बदलत असतात आणि त्याच्या अंडर राहून आपल्याला काम करावं लागतं. जे हे आपल्याला प्लॅटफॉर्म हा चांगला आहे, परंतु काही नियमांच्या अधीनस्थ राहून आपण जर हे काम केलं तर ते सगळ्यात आपल्याला बेस्ट आहे. आणि खरोखर आपण आपला परफॉर्मन्स दिला आणि आपलं कंटेंट्स वापरलं, आपण घरातलं वगैरे दाखवू शकतो, परंतु त्याला देखील आपण काही मर्यादा ठेवायच्या असतात. त्यामुळं ताई मी तुम्हाला एक सांगू शकते की तुम्ही सर्वात आधी तुम्ही YT studio app हे घेतलं आहे का बघा तुमच्या मोबाईलमध्ये, घेतलं नसेल तर घ्या, त्याच्यात तुमचे सगळे व्हिडिओ येतात, तुम्हाला सगळी माहिती तुमच्यासाठीच ते असतं. आणि आणि काय काय ठिकाणी असं सांगितलं जातं बघा, सारखं YT studio open केल्यानंतर देखील यूट्यूब तुम्हाला तुमच्या व्हिडिओवर म्हणजे बंदी आणू शकतो किंवा हे डिलीट वगैरे करतो. तर असं काय नसतं, त्याच्यावर यूट्यूब अगोदर तुम्हाला 2-3 वेळा वॉर्निंग देत असतं. त्यामुळं सरळ साधे सोपे आपले व्हिडिओ बनवा, आपल्या घरातले असतील, एखादी घटना सांगताना देखील त्याची आपल्याला परिपूर्ण माहिती असावी लागते, किंवा आपले पोलीस केसच्या संदर्भात असतील, अशा गोष्टी आपण आपल्या चॅनेलवर न बोललेल्या सर्वात बेस्ट, जे सर्वसामान्य लोकांना उपयोगी पडेल आणि समाजात जे उपयोगाचं असेल अशा गोष्टी आपण सांगण्याचा प्रयत्न करायचे. जे आपल्याला गोष्ट माहीत नाही त्याच्यामध्ये घुसून काहीतरी चॅनेलवर असं भडक अतिरंजित असं टाकण्याचा प्रयत्न केला नाही तर आपल्याला कुठल्याही प्रकारचा धोका राहत नाही. आपण सेफ राहून आपलं चॅनेल ग्रो करायचं आहे आणि जे सेफ राहून जर ग्रो केलं तर भिण्याची काही गरज नाही. आपल्या चॅनेलवरती काही स्ट्राईक येणार नाही किंवा आपल्या चॅनेलवरती कॉपीराईटसुद्धा येणार नाही. त्यांच्या नियमांच्या अधीनस्थ राहून यूट्यूबच्या, गुगलच्या आपण आपलं काम केलं तर आपल्यासाठी हा खरोखर चांगला प्लॅटफॉर्म आहे. आता मला जे माहिती होतं ज्याप्रमाणे मी माझे व्हिडिओ टाकते, काही एकदा दोनदा मी पण अशीच गाणी वापरली, एखादा व्हिडिओ असेल तो आता माझ्या लक्षात पण नाही, परंतु त्याला कॉपीराईट आलं. मी पहिल्यांदा YTमध्ये जाते, ह्याला कुठलं कॉपीराईट आले का काय बघते, आलं असेल तर सरळ व्हिडिओ डिलीट करून टाकायचा. त्याचे जास्त व्ह्यूज आल्यानंतर ते आपल्याला डिलीट पण करावं असं वाटत नाही. आता कसं डिलीट करायचं म्हणून काही जण ठेवतात. तर बऱ्याच मोठमोठ्या यूट्यूबरचे देखील चॅनेल बंद केले, डिलीट मारले गुगलनं. तर आपण छोट्या छोट्या गोष्टी दाखवू, आपली परसबाग दाखवू, आपल्या फॅमिलीतलं एखादं छानसं सेलिब्रेशन दाखवू. तर एक काळजी घ्यायची की लहान मुलांना आगीजवळ किंवा एखादी चाकू असेल किंवा वाईट काही घटना असतील, मुलांच्या सेफ्टीसाठी ज्या नियमांचं पालन करायचं असतं ते पालन करून आपण आपले व्हिडिओ बनवू शकतो. आता मी जे प्रिकॉशन घेऊन आजपर्यंत जी वाटचाल केली तो पण माझा टप्पा मोठा आहे, 2-2.5 वर्ष होऊन गेली. चॅनेल माझं मोनो झाले, अजून काय पैसे यायला सुरुवात झाली नाही, तर येतात पैसे. आणि आपण काय फक्त पैशासाठी काम करायचं नाही, आपले कंटेंट चांगले असले तर आपले व्हिडिओ लोक नक्की बघतात. त्यामुळं थोडासा संयम हा यूट्यूबरला ठेवावाच लागतो. तर जेवढं मला माहिती होतं तेवढं मी सांगण्याचा प्रयत्न केला. अधिक माहितीसाठी तुम्ही यासाठी अनेक उपलब्ध असणारे व्हिडिओ जे आहेत यूट्यूबवर, ते जे यूट्यूबनं आपल्याला उपलब्ध करून दिले ते देखील आपण बघू शकतो. तर एवढी मी माहिती सांगितली आणि तुम्ही ऐकली, बघितली, तुमचा महत्त्वपूर्ण वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद, आभार.